नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण महिना हा खूप पवित्र मानला जातो. या महिन्यात सर्वजण देवांचे देव महादेव यांची आराधना करतात आणि महादेवाचे आशीर्वाद मिळावे म्हणून प्रयत्न करत असतात. श्रावण महिना खूप श्रेष्ठ मानला जातो. हा व्हिडिओ तुम्ही जर रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. श्रावण महिना आणि त्या महिन्यातील श्रावण सोमवार हा शिवभक्तांसाठी खूप महत्त्वाचा असतो. जर आपण रोज देवपूजा करताना महादेवाचे नामस्मरण केले तर आपल्याला देवाचे आशीर्वाद प्राप्त होतात. आज आपण शत्रूपासून आपल्याला कशाप्रकारे त्रास कमी करता येईल याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. या महिन्यात केलेले छोटेसे उपायसुद्धा खूप लवकर फल देऊन जातात. आपण जो उपाय करायचा आहे तो श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी किंवा कोणत्याही सोमवारी हा उपाय करायचा आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया कसा करायचा आहे तो उपाय. आपल्याला महादेवाला अभिषेक करायचा आहे. यामुळे महादेव प्रसन्न होऊन आपल्याला शत्रूंपासून दूर करतील. आपल्याला जो अभिषेक करायचा आहे तो श्रावण सोमवारी शिवलिंगावर पावसाच्या पाण्याने अभिषेक करावा. यामुळे ज्या काही आपल्या शत्रूंनी केलेली तंत्र क्रिया असते ती पूर्णपणे नाश पावते. त्यानंतर नारळाच्या पाण्याने अभिषेक करावा. यामुळे आपल्याबद्दलचे जे काही वाईट विचार दुसऱ्यांच्या मनात असतील ते नाश पावून सकारात्मक विचार त्यांच्या मनात येतील. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.